त्यांना फोन करून विचारा ना.
सभा होती अहमदनगरमधील सुपा या ठिकाणी. या सभेचे दृश्य पाहून अंगावरती काटा येतोय. मनोज जरांगे पाटील जिल्हा सोडतील तसा लाखोंच्या संख्येनं जनसमुदाय मुंबईकडे कूच करतोय. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन इतकंच सांगतात, आता आमच्यासोबत आंदोलनात सहभागी झाले नाही तरीही चालेल, पण 26 जानेवारीला मुंबईला यायला विसरायचं नाही. गल्लीबोळात फक्त आणि फक्त मराठ्यांचीच पोरं दिसली पाहिजे, त्याशिवाय यांची झाक उतरणार नाही. मनोज जरांगे पाटलांच्या कालच्या सभेमध्ये लोकांनी विचारलंय, आपले बच्चू भाऊ कुठे आहेत? मनोज जरांगेंनी उत्तर काय दिलं माहिती आहे? अरे इथं मी माझं कुटुंब सोडलंय, ते काय करतात आणि त्यांना कुठं मी घेऊन बसू. एकंदरीत काय तर मनोज जरांगे पाटील हे नेतृत्व आधीच मोठं झालंय. या नेतृत्वासोबत जो चालेल तो मोठाच होणार आहे, मग बच्चू कडू असो किंवा इतर कुठलाही आमदार खासदार असो. पण अशामध्ये बच्चू कडूंबाबत हे केलेलं स्टेटमेंट म्हणजे बच्चू कडूंना आरसा दाखवण्याचा प्रयत्न होता. या घडामोडींमध्ये जो ट्विस्ट आला तो जरांगेंच्या स्टेटमेंटने आला, म्हणून ते स्टेटमेंट ऐका आणि कमेंट करून व्यक्त व्हा. बच्चू कडू हे खरोखर मराठा समाजासोबत आहे की फक्त आणि फक्त त्यांच्यासोबत असण्याचाच आणि सरकारचा दूत म्हणून छुप्या पद्धतीने काम करतायत, यावर सुद्धा व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.
रात पाठ एक करून मराठ्यांना जागा करतोय, याच्यात माझा काही स्वार्थ नाही आणि मी कोणाला मॅनेजर होत नाही. सरकारचा तोच नेमका प्रॉब्लेम आहे, मी त्यांना मॅनेजर होत नाही, फुटतच नाही. आणि ते मला आधी म्हणायचे लय बरं कसं दिसतं याला, आत्ता फोडू आत्ता फोडू. ते माझ्याकडे आले मी खपाखप बोलतो. तुम्ही टीव्ही बघा का? अरे तुम तिकडे टीव्ही आहेत का? पण 7-8 जण हा म्हणले. मग आपला दणका तसा आहे. त्यांना फोन करून विचारा ना. माझ्याकडे कोणालाच माफ नाही. अरे माझ्या कुटुंबाबाजूला सारलं मी या समाजासाठी, तर बाकीचीच काय किंमत करणार आहे? कारण या समाजालाच आता मायबाप मानलाय आणि पूर्ण आयुष्याच या समाजासाठी अर्पण केले. आरक्षणाचा गुलाल या मराठ्यांच्या लेकराच्या डोक्यावर टाकल्याशिवाय मी आता शांत बसत नाही.